नाशिक फेस्टिव्हलचा एक भाग म्हणून गंगापूर धरण परिसरात तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत भारतीय वायुदलाचा भव्य सूर्यकिरण एअर शो आयोजित करण्यात येणार आहे. बिदर येथील बावन्न स्क्वॉड्रनच्या सहकार्याने हा कार्यक्रम सादर होणार आहे. या एअर शोचे सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी गर्दी व्यवस्थापन, वाहतूक नियोजन, वाहनतळ व्यवस्था, माहिती फलक, वैद्यकीय सुविधा आणि आपत्ती व्यवस्थापन यावर विशेष भर देण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले की या उपक्रमातून तरुणांमध्ये देशसेवेची भावना वाढेल, तसेच नाशिकच्या पर्यटनाला चालना मिळेल. बावीस जानेवारी रोजी एअर शोचा सराव सत्र होणार आहे. नाशिकमध्ये प्रथमच होत असलेला हा एअर शो नागरिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे.